हे मराठ वाडा Special पाटवड्याची भाजी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे. दोन कांदे मी भाजून घेतलेले आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची मी मस्त पेस्ट बनवून घेणार आहे. इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता मी वड्याची वडीची तयारी करून घेते. आपण जिरे टाकून घेऊ, त्याच्यानंतर हळद आणि थोडंसं लाल तिखट. नंतर आपल्याला वडीमध्ये टाकायचंच आहे आणि मग पाणी टाकून घेऊ. बस, आता हे आपण मस्त पाण्याला उकळी येऊ देऊ. छान मस्त उकळी येते. आता ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ ॲड करते. मी बेसन ॲड करते. हे आपल्याला सगळ्या गुठळ्या वगैरे फोडून घ्यायचे आहे. मस्त त्याला वडीचं स्ट्रक्चर येईपर्यंत असं फिरवत राहायचं. छान असं छान असं घट्ट होईपर्यंत छान मी फिरवून घेतलेलं आहे. आता एका ताटाला तेल लावते आणि त्या ताटाला असं मस्त तेल लावून घ्यायचं. सगळीकडून तेल लावून घेतलं की हे मस्त होतलं. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हात बुडवायचा आणि हे गरम असतं तेव्हाच त्याला मस्तपैकी थापून घ्यायचं. ही मी माझ्या आईकडून रेसिपी शिकले शिकलेली आहे. ही मुंबईला वगैरे काही करत नाही, माझ्या सासूबाईंना नाही माहिती ही कशी करायची ती. ही माझ्या मिस्टरांना खूप आवडते, त्याच्यामुळे मी म्हणले चला आज आपण ह्याचा बेत करू. मस्त आज पाटोड्याची भाजी, भाकरी आणि भात आणि आळूवडी असा आमचा आजचा जेवणाचा बेत आहे रात्रीचा. खूप गरम आहे, खूप चटके लागत आहे.
खूप ही मस्त अशी करून घेतली आणि लगेच ह्याच्या ना वड्या पाडून घ्यायच्या गरम आहे तोपर्यंत, आणि त्याला पाच दहा मिनटं मस्त सेट होऊ द्यायचं. चला तर आता मी त्याच्या वड्या पाडून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे ह्याच्या गरम आहे तोपर्यंत वड्या पाडून घ्यायच्या. तुमच्या इकडे ह्या भाजीला काय बोलतात? माझ्या माहेरी ह्याला पाटवड्याची भाजी बोलतात. हे बघा, अशा प्रकारे हिला मस्त कापून घ्यायचं आणि हिला पाच दहा मिनटापर्यंत सेट व्हायला ठेवून द्यायचं. घेतली मी तीच कढई घेतली आहे आणि त्याच्यामधलं सगळं काढून घेऊन तेल कढई गरमला ठेवली आहे. तर मग आपण आता ह्याच्यामध्ये तीन ते चार माप तेल टाकू. मी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढं लागत असेल कमी जास्त तुम्ही तेवढं घेऊ शकता, पण ह्या भाजीला तेल जास्त लागतं. तुम्ही बघा तुम्हाला केवढं लागत असेल तसं. ह्याच्या तेल गरम झालेलं आहे छान. ह्याच्यामध्ये मी टाकते जिरे. जिरे चांगले तडतडले का आलं लसूणची पेस्ट त्याला छान फिरून घ्यायचं, मस्त फिरून घ्यायची तिला. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त फिरून घ्या. याचा स्मेल एवढा भारी येतोय ना. नंतर आपण ही कांदा खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे ती टाकू. आपण जेवढं पातळ घट्ट करणार आहे त्याच्यावर. वाव, स्मेल एवढा भारी येतो. मस्त याला पाच ते दहा मिनिटं असं मस्त परतून घ्या. आणि असं थोडं थोडं साईडने तेल सुटलं ना मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, लाल मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, आम्हाला जेवढी लागते मी तेवढी टाकते.
मस्त आता हे फिरून घ्यायचं. त्यालाही मस्त पाच मिनटं परतून घ्या छान. आणि तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल बाहेरचा किंवा घरात तुम्ही बनवलेला आता उन्हाळ्यामध्ये, तो त्याच्यामध्ये घाला. मी हा माझ्या मम्मीकडून आता येताना काळा मसाला आणलेला आहे, तो मी ह्याच्यात घालते. ह्याच्याने टेस्ट खूप भारी येते या मसाल्याने. आणि हा मराठ वाडा Special म-, मसाला आहे हा. बघा मी हा कसा मस्त दोन मिनिटासाठी असं मस्त परतून घेते. मसाला टाकला का फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचं. आणि जो आपण कढईतलं पाणी वगैरे टाकून काढलेलं पाणी आहे ना, ते मी टाकून द्यायचं आणि पाणी सोडायचं. आता मी त्याच्यामध्ये वड्या सोडते छान उकळीमध्ये, कारण त्या वड्यांमध्ये पण त्याचा आरोमा गेला पाहिजे ना त्या रश्श्याचा. मस्त आता हे वड्या सोडल्यावर पाच मिनटं छान उकळी काढायची आणि गॅस बंद करून गरमागरम भाकरीसोबत या जेवायला. आम्ही पण जेवतो मस्त गरमागरम पाटोड्याची रस्सा भाजी, आळूवडी आणि भाकरी. चला या मग जेवायला. तुम्ही पण माझ्यासारखी ट्राय करून बघा तुम्हाला कशी वाटते आहे पाटोड्याची भाजी. हा माझा छोटासा व्हिडिओ आहे, आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या vlog मध्ये. बाय.